अ? आय, बाबा मला बोलवायले.
काय गं?
बिर्याणी केली तर चला जेवाय.
काय केलंय?
बिर्याणी.
कशाची? चल बरं.
कशाची असते बिर्याणी माहित नाही का?
होय.
भाताची.
बिर्याणी म्हणलं तर मग हाय आज.
चला मग.
लागली ती मला रे, पण तरी म्हणलं कुणी आणलंय काय?
वाढू का?
वर.
बसा.
तुमची आहे बिर्याणी? हा.
राईस बिर्याणी.
त्यात कसं काय दिसणार आहे?
अहो, नाव नुसतं नाव ठेवले बिर्याणी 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 म्हणल्यावर खाताव खावा तुम्ही.
नाही.
नुसतं भात म्हणल्यावर खाताव का?
हा, तर बस. बिर्याणी म्हणलं लगे आणलं सगळे जेवाय.
खावा.
बस तर तूच का बिर्याणी काय कुठे बोलतोस आधी? माझी मी तिकडे बाहेर बसलो होतो ना गपचूप.
मग बिर्याणीच आहे की, फक्त मटण नाही याच्यामध्ये.
शान आहे.
हा.
कोणी बनवली असली बिर्याणी?
मी.
शान नाही करून तेवढी एवढी काय बोलतोस ते?
खावा.
खा तू.
बसा मग नजर. सांगा का पाणी?
चाल तिकडे. मटन बिर्याणी बिर्याणी खोटं कोणी बोलायला सांगायची शिकू का तुला तसलं? मला वाटलं कोणी आणलंय की मटन.
असं म्हणलं खात नाव की तुम्ही. खावा गपचूप.
खात नाही रविवार खातो येतच मला नाही तर का.
चला. बसा मग, मी खाते जावा.
नाही नाही खाते का बिर्याणी बनवली मला.
पुन्हा पार झालं मागायचं नाही बघा.
कोण मागते जा खायला बस.
हा, मागायचं नाही.
पुन्हा मला दुसरी बनवून द्यायची भाजी, दुसरी भाजी बनवून द्यायची.
मी नसते बनवून देत.
हा, शिळ्या भाताला गरम केलं ना बिर्याणी म्हणून मला बोलून आणलं सही जेवाय.
गप.
म्हणजे म्हणजे तू खाय वरण चपाती तू खाऊन बसलीस आणि मला शिळ्या सास मग जमतंय काय?
मग खायचं नाही का शिळं? ताजच लागतंय. मी बी शिळंच खायले.
आता का थोडं आता थोडं म्हणजे गरम शिळा भात गरम केलाय आणि मला म्हणजे बिर्याणी बिर्याणी म्हणून मला बनवून आणलं ते.
आता का थोडं. खावा चला.
नाही बाबा, मला नाही खायचं.
वाटोळ होईन वा शिळं. शिळंच खायचं नको वाटतंय या.
मग खोटं काय बोलतेस?
काय नाही होत खोटं बोललं, खावा.
शिळा भात केला गरम आणि बिर्याणी बिर्याणी म्हणायला लागली.
चांगलं झालंय.
काय हसती?
बघू किती चांगला झालंय, फक्त मटण नाही त्याच्यात. हा.
काय शिळा भात गरम करून का?
खावा. वरण देऊ का?
तुम्ही तुझ्या मम्मीने बनवली होती अशी भाजी बिर्याणी.
तुम्ही बनवलेलं. द्यायचं का वरण? खावा मग.
हम्म. नको मला. ते खाऊन टाक पुन्हा माझी मी थोड्या वेळाने जेवतो.
जरा
मला ते हे
पुन्हा राहतच नाही.
पाणी दे मला. धर.
घ्या तिकडलं.
हम्म. मला वाटलं पप्पाने आणली का की बिर्याणी मटन बिटन.
शिळं खायला काय होतंय मग वाटोळ उगत अन्नाचं.
हा, आणि पण बिर्याणी काय म्हणलीस? कुठं काय बोलतीस रे?
बिर्याणी म्हणजे आहे की.
तुला सांगायचं का बिर्याणी म्हणजे सांगी?
जावा, नका खाऊ, राहू द्या.
मला वाटलं मटणाची असेल बिर्याणी, नंबर एक खावं आणि आपलं
किती चांगलं लागायला, मी खायले.
निवांत दुपारी आपलं झोप झोप घ्यायला.
हा? मी खायले की.
खायले, खा तशीच.
खायले. पुन्हा तर मागा, मग तुम्हाला सांगतो मी.
कोण नुसतं माग बघ तसं शिळा भात गरम करून का बिर्याणी? हम्म. समजा खाऊन टाकायचा नावची नाव.
तुम्हाला ठेवणार आहे.
आणि मी पण आणतो 50 रुपयाचं पाव किलो चिकन आणतो. आपले बिर्याणी नंबर एक बनवून द्यायची मला बरं का?
एवढं मोठं वाटोळ का? किती मोठं आहे, खावा की.
पुन्हा काय करायचं मला फ्राय करून द्यायची नंबर एक. हे शिळा भात तू खाऊन टाकायचा बरं का?
खाते की मी.
खाते की वाकड तोंड करायला काय झालं? मला मोकळा करून द्यायची नंबर एक.
तुम्हाला खाऊ वाटत नाही की शिळं? मी खाते, तुम्ही खावा ताज.
पण तू काय ताजं खाऊन बसलीस ना, मला आता शिळेच थोडं खायला लागली त्याच्या उभं दाखवायलीस मी खायले म्हणून, आणि मगापासून जेवत बसलीस, मला बोलली नसेल तर बसलीस.
कुठं खाल्लंय?
आता म्हणलीस हे गरम भात केला की बिर्याणी बिर्याणी म्हणून मला बी वाटलं बिर्याणी म्हणजे म्हणून मी आलो.
गं सांग.
हा, ते नाही, गं बस. तर खा.